आता आपण किल्ले शिवनेरीवर आहोत. या ठिकाणी पुन्हा एकदा मधमाशांचा हल्ला काही शिवभक्तांवर झालेला आहे. त्यामुळं खरं तर हा जो सगळा परिसर आहे हा वन विभागाने सील करून टाकलेला आहे. आपण इथं पाहतोय की नगर जिल्ह्यातील जे खासदार आहेत निलेशजी लंके साहेब, ते देखील या ठिकाणी वेटिंगवर आहेत. खरं तर आज त्यांना किल्ल्यावर साफसफाई करायची होती, परंतु ह्या हल्ल्यामुळे त्यांना देखील वर जाता येत नाही. नेमकी काय परिस्थिती आहे आपण वन विभागाकडनं जाणून घेऊया. सर, नेमकी काय परिस्थिती आता वरती आणि किती जण जखमी आहेत?
नाही, वरच अजून एकंदरीत काहीच पाहायला मिळालेलं नाही, समजलेलं नाही वर काय परिस्थिती आहे. आम्ही या ठिकाणी डायरेक्ट स्टॉप लावलेत वन विभागामार्फत आणि सोबत आम्हाला मदतीला चंद्रपूर वनप्रशिक्षणार्थी या ठिकाणी आहेत. तर वरची परिस्थिती जशी कंट्रोलमध्ये येईल किंवा वर जे आमचे वरिष्ठ आहेत त्याबाबत तुम्हाला निश्चितच माहिती देऊ शकतो.
प्राथमिक माहिती काय मिळते, किती जणांवर हल्ला झाला आहे?
ते अजूनच काहीच समजलेलं नाही, कारण आज रविवारी अनेक पर्यटक आहेत आणि किती पर्यटकांना हल्ला झाला अजून काही निश्चित समजलेलं नाही. आम्ही खाली आहेत आणि याची जर सत्यस्थिती आपल्याला वरच जाऊन समजू शकते.
हल्ल्याचं लोकेशन काय, म्हणजे कुठला स्पॉट आहे नेमकी?
हल्ल्याचे लोकेशन सांगितलं जाते शिवाईदेवी आहे, परंतु निश्चित आता कोणत्या ठिकाणाहून कुठं उडाले माशा उठलेले ते काहीच माहीत नाही.
कशामुळे झालं काय काहीच कळलं नाही अजून.
नाही, काहीच अजून काही समजलं नाही. सत्य परिस्थिती आपल्याला वर गेल्यानंतरच.
आता आपण जे शिवभक्त आहे किंवा सर्व भाविक भक्त आहे त्यांना इथंच थांबवतोय का आपण?
हा, सर्व शिवभक्तांना या ठिकाणी थांबवलेले, कारण त्यांच्यावर अटॅक होऊ नये, त्यांच्याशिवाय संरक्षणाचा प्रश्न आहे. आणि आमच्या वन विभागामार्फत आमचे सहाय्यक आमचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते साहेब असतील, वनपरिक्षेत्र अधिकारी चव्हाण साहेब असतील, ह्या माध्यमातून इथे थांबवलेले आहे. एकच मिनिट, गाडीवर नका जाऊ, गाडी मागं ठेवा, तुमची गाडी मागं ठेवा, एकच गाडी जाऊ द्या, एकच गाडीवर जाऊ द्या.
ठीक आहे, ठीक आहे. निलेश लंके साहेब आहेत, ते आता खरं तर वर चाललेत. साफसफाई करण्यासाठी या ठिकाणी आले होते ते किल्ल्याची. उद्या शिवजयंती आहे, त्या पार्श्वभूमीवर
वर जाऊ नका प्लीज, प्लीज जाऊ नका.
सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे.
अहो बरोबर आहे, पण तिथं एकदा गर्दी आली ना मागून सगळे लोक येणार हो. ऐका, ऑन कॅमेरा मी तुम्हाला सांगतो, जर मधमाशांचा जर काही प्रॉब्लेम झाला तर याला जबाबदार तुम्ही असाल. तुम्ही जाऊ नका वर, वर जाऊ नका. आम्ही तुम्हाला इथंच अडवतो, तुम्ही जाऊ नका वर, जाऊच नका तुम्ही वर. ओ गाडी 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 प्लीज, गाडी जाऊन देऊ नका, वर जाऊ नका गाडी.
खरं तर गड साफसफाई करण्यासाठी निलेशजी लंके साहेबांचे सगळे कार्यकर्ते आहेत. वरती मधमाशांचा हल्ला झालेला आहे, गड बंद केलेला आहे. वन विभाग या ठिकाणी सगळ्यांना कसोशीने प्रयत्न करते सांगण्याचं.
अरे अँब्युलन्स जायला जागा नाही वर, हे गाड्या कशा हा, एका गाडी सोडू नका. बरं जाऊ नका, खरंच जाऊ नका. अहो साफसफाई बाजूला होती, ॲम्ब्युलन्स येणार आहेत वरून, त्या गाड्या जातील कशा, कटकटतील कशा?
गाड्या मागला, गाड्या नका जाऊन देऊ.
गाडी मागच घ्या. ॲम्ब्युलन्स द्या का वर? ॲम्ब्युलन्स यायला लागलं, त्यांना जागा नाही जायला. हा आला, आला, चला चला चला. ॲम्ब्युलन्सला जागा ठेवा, साईडला घ्या गाड्या सगळ्या. गाडी सर प्लीज, एका गाडीवर जाऊन देत नाही मी.
आमची माणसं अडकली ना, ती फोर व्हीलरची चावी घेऊन राहिले, त्यांना दोघांना ऍडमिट केलं. गाडी
हे सगळे मागे जा, सगळे मागे जा. हे आपले कारण गाड्या मधून वर घ्यायला लागली.
हो, वरती हल्ला झाला आग्यामुळे होता. अनेक ॲम्ब्युलन्स या ठिकाणी दिसत आहेत.
तो म्हटलं बरीच लोक 10-12.
कोण होतं?
हा?
कुठे आहे स्पॉट नेमकी तो?
जन्मस्थळाजवळ.
वरती?
हो.
मग इथे हा जो शिवादेवीच्या मंदिरापाशी नाही इथे कुठं काय?
नाही, तिथे नाही, वरती.
वरतीच आहे. किती लोक जखमी झालीत काय?
तरी अंदाज सांगतो नाही याचा.
आपण तुम्ही किती लोकांना
30 एक जण आहे. मी आता 6 नेलेत खाली.
3 हेलपटे आले ॲम्ब्युलन्सचे.
हो ना, किती लोकांना आतापर्यंत नेले खाली?
याच्यात आता कमीत कमी जातात 7-8 जण जातात.
तरी 20 एक जण नेलेत खाली.
20 एक जण नेले
अजून तरी 10-15 आहेत.
10-15 लोक अजून वरती. अच्छा. त्या सगळ्यांना कुठे ठेवले तिथं?
जास्त आहे म्हणतात 1-2 जण.
कुठं?
जन्मस्थळाजवळच आहे बाकीचे लोक.
जन्मस्थळाच्या तिथंच आहे ना?
हो, तिथेच आहे.
काय वरती बोल.
अर्धा तास थांबले तर बरंच आहे. पुन्हा नाही तर कमी झाले तर कमी झालेत म्हणलं, पण लई आडत होती लेकरं, काय सांगा तुम्हाला, ते वरच ठेवलेले आहेत अजून.
म्हणजे त्यांना जास्त चावले का?
हा, ते लेकरं होते दोन, एक माणूस बिचारा उघडा, मरणाचे हाल झाले, काय सांगा. पण ते लेकरं नंतर वर एकदम ठेप्यावर गेलं, मग आम्ही तिथं ते बसिले, मग पण ते घाबरले ना लेकरं, पण झालं ते व्यवस्थित झालं.
कुठे नेमके आता हे कुठे आहेत सगळे जखमी?
आता आले, आता वरले जवळपास खाली आले, थोडे राहिले, पण शास्त लोक गेले तुमचे. नाही नाही, इथं देवीच्या मंदिराच्या तिथं थोडेसे उठले होते आम्ही वर जाताना, पण तवर आम्ही वर गेलो, पण खाली सुरू झालं मग ते असं झालं.
मग बर. म्हणजे इथं झाले का मंदिरापाशी?
मंदिरापाशी उठले होते ते आम्ही वर जाता वेळेस, पण मग आम्ही थांबलो लय वेळ.
नेमकी काय घटना घडली आणि किती वाजता हे सगळं झालं?
आम्ही शिवनेरीला जात होतो वर वर पायऱ्या चढत.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही जुन्नर अमरापूर.
ओके, हां, नेमकी काय घटना आली?
आम्ही वर जात होतो, चढत होतो आणि आम्ही अर्ध्या रस्त्यावर जवळपास देवीचं जे मंदिर आहे तिथपर्यंत पोचलो होतो.
हं, हं,
तिथे एक माणूस असा मुलगा असा एक साईडला थांबला होता फक्त सेपरेट असा, आणि तिकडे तो बोलत होता की इथे मधमाशा आहेत करून, पण त्याच्या भोवती आम्हाला काही दिसत नव्हतं.
हं, हं,
तो असा हे करून म्हणजे शर्ट असा वर करून होता. आम्हाला अजिबातच माशा कुठेच दिसल्या नाही.
हं,
त्यामुळे आम्ही असं थोडं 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 हळूहळू पुढे गेलो, पण आम्ही सावधच गेलो, आवाज न करता जाऊया वगैरे असं आमचं म्हणणं चालू होतं की हळू जाऊया करून.
हं.
आणि अचानक मग त्या मधमाशा आमच्या भोवती आल्या. माझ्या आ तोच आम्ही देवीच्या मंदिरापर्यंत पोचलो होतो आणि तिथून वर चाललो होतो असं.
कुठं झालं हे सगळं? म्हणजे पॉईंट कुठला होता तो? हं, हं.
आणि तेवढ्यात त्या माशा सगळ्यांच्या आमच्या मागे लागल्या अशा.
तर पोळ्यावर कोणीतरी दगड मारला
ओके.
असं बोलतात की म्हणजे जेव्हा इकडे आलो आम्ही दवाखान्यामध्ये तेव्हा आम्हाला
म्हणून त्या खवळल्या.
हं,
समजलं आमच्या अगोदर बरीच लोकं अगोदरच ॲडमिट आहेत असं.
हं, हं.
आणि त्या पोळ्यावर कोणीतरी लहान पोरांनी काहीतरी दगड मारला असं आम्हाला ऐकण्यात आलं असं.
ओके, म्हणजे जे शिवाईदेवीचं मंदिर आहे तिथं?
तिकडे मारला का कुठे मारला माहीत नाही, पण आम्हाला तिथे चावल्या, म्हणजे मंदिराकडनं वर जाणाऱ्या रस्त्याला असं.
हं, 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 हं. किती लोक जखमी होती तिथं साधारणतः?
सॉरी.
किती लोकांना चावा घेतला होता?
म्हणजे माझ्याबरोबर ज्या माझ्या ह्या होत्या, बहिणी होत्या, त्यांना चावल्या आणि त्यांना म्हणजे त्यांच्या अंगावरनं झटकण्यासाठी मी जे ओढणीने झटकत होतो त्यांच्या, तर ते माझ्याही मागे लागल्या.
हं,
मग जेव्हा आम्ही पसरलो एक दुसरीकडे, तेव्हा त्या थोड्या थोड्या हळूहळू कमी झाल्या आणि एका जागेवर बसून राहिलो ओढणीमुळे तेव्हा त्या शांत झाल्या.
हं, हं, हं.
माझ्या तरी मी बसून होतो तरीसुद्धा त्या आजूबाजूला फिरतच होत्या कंटिन्यू.
फिरत होते. हं.
आणि मग बऱ्याच वेळ बसून राहिल्यानंतर त्या कमी झाल्या माझ्या बाजूनी, पण त्यांनी का म्हणजे दंश केला आम्हाला परत असं.
अच्छा. आता इथं आल्यानंतर काय उपचार झाले तुमच्यावर?
आता एक इंजेक्शन दिलं सगळ्यांना, पहिले जे जे येत होते त्यांना इंजेक्शन दिलं कमरेवर, आणि आता पॅरासिटामॉल आणि दुसरी एक गोळी दिलेली आहे सध्या त्यांनी, ताप आला तर खायची आहे.
हं, हं, हं.
म्हणजे बाकी तुम्ही स्टेबल आहात?
हो, आम्ही तरी ओके, स्टेबल आहे. आमच्याबरोबर नंतर जे कोण आले त्यांना बऱ्याच चावल्या होत्या.
याच्यामध्ये कोणी गंभीर जखमी वगैरे आहे का, जास्त चावल्यात अशा?
नाही, म्हणजे ते आमच्या नंतर जे आले त्यांनाच बऱ्याच चावल्या असं, म्हणजे ते एक होते जे आता.
माझी सून आहे, तिला भरपूर चावल्या आणि तिचा मुलगा, माझा नातू, त्याला पण दोन कानाला, दोन हातात, दोन हाताला चावलेलं आहे.
त्यांना कोणी इथंच ठेवले की पुढे रेफर केले?
आता गेला त्याला तो एकटा आला, एकाने सोडला, डेअरिंग करून तो आला. त्याने त्याच्याबरोबर जे होते त्यांना त्यांनी माझा नंबर सांगितला, आजोबांचा नंबर आहे, मग मी इकडे आलो. मग तो इथे हॉस्पिटलमध्ये आणला आणि मग इंजेक्शन वगैरे करून तो बरा आहे आता. मग त्याला आता घरी पाठवलं. आणि अजून आमची 5 मुलं वरती अडकले, ती येत आहेत.
रेस्क्यू टीम त्यांच्याबरोबर आहे, ते खाली येत आहेत. आमचा फोन झाला आहे त्यांना.
ठीक आहे.